नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी पोलीस ठाणे यांनी चौकशी करून कारवाई न केल्याबद्दल जत इथं तहसीलदार कार्यालयासमोर माडग्याळ येथील एका मागासवर्गीय कुटुंबाचं आमरण उपोषण सुरू. माडग्याळ येथील एका मागासवर्गीय ऐवाळे नामक कुटुंबाचे ट्रॅक्टर चोरीला जाऊन 4 ते 5 महिने झाले, तरी अद्याप उमदी पोलीस यांच्याकडून कोणतीच चौकशी किंवा कारवाई करण्यात आली नाही. चौकशीबद्दल विचारले असता फक्त उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. म्हणून आज तहसीलदार जत तसेच प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन आज आमरण उपोषण करणारे ऐवाळे कुटुंबियांची भेट घेऊन त्या उपोषणाला पाठिंबा दिला. यावेळी नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे सांगली जिल्हा सरचिटणीस, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष संजय देवनाळकर, RPIचे जिल्हा उपाध्यक्ष नारायण कामत, माडग्याळचे माजी सरपंच सुरेश ऐवाळे हजर होते. यांच्यासह आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.